आयुष्य देऊन, आपलं उर्वरित आयुष्य महान त्यागी बाबाला देऊन या देशामध्ये जे काही रंजले गांजले दुःखी कष्टी अज्ञानी आणि गरीब लोकांना सेवा करण्याकरता ज्या माऊलीने त्या महान त्यागी बाबा देऊन दिला, जे उर्वरित आयुष्य दिलं, त्या माऊलीचा आज भाग्याचा दिवस आहे, त्या सौभाग्य आईचा दिवस आहे. आणि त्या आईच्या दिवसाला आज आपण सर्व एकत्र इथे शाखेचे आणि या परिसरातील उमरेड कुई बाबूर परिसरातील सर्व सेविका जमलेले आहेत. त्याबद्दल आपल्या सर्वांचे शाखेच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतोय. भगवंताच्या प्रतिमेचे स्वागत झालेले आहे. सर्व टाळ्यांच्या गर्जनामध्ये त्यांचे स्वागत करूया. यानंतर आपण सर्व एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्माए. सर्वांना नमस्कार. चांदे वहिनी आपले स्थान ग्रहण करतील.
हा महान त्यागी बाबा सर्वप्रथम आपल्या सृष्टीचे विधाता, जगाचे पालनकर्ता स्वयं भगवान बाबा हनुमानजी यांच्या प्रतिमेचं स्वागत झालेलं आहे. यानंतर महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रतिमेचं स्वागत परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर शाखा उमरेड, उमरेड शाखेचे सचिव सन्माननीय कमलाकरजी निमले साहेब महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या प्रतिमेचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
शेवकीने बसतात.